नमस्कार. आता कोर्टात रविराज आणि अश्विनला समजलेलं असतं की प्रिया खोटं बोलते म्हणून. आता रविराज आणि अश्विन दोघांनाही प्रियाचा खूप राग आलेला असतो. रविराज म्हणतो, ह्या प्रियाचा त्या साक्षीशी संबंध आहे, साक्षी तिची आधीपासून मैत्रीण आहे, हे तिने मला का नाही सांगितलं, का माझ्यापासून लपवून ठेवलं? तेव्हा अश्विन म्हणतो, मलासुद्धा माहीत नव्हतं रविराज काका, मलासुद्धा हे आजच कळलं आहे. पण तन्वी इतकं खोटं कसं बोलू शकते रविराज काका, मलासुद्धा बोलली नाही, तुम्हालासुद्धा बोलली नाही, आणि आता हे? तेव्हा रविराज म्हणतो, हो तिने मलासुद्धा सांगितलं नाही. आता मात्र दोघांनाही खूप राग आलेला असतो. अश्विन आता प्रियाला रागाने बघतो आणि तिथून घरी निघून जातो. प्रिया पटापट बाहेर येते आणि म्हणते, अश्विन थांब थांब, पण अश्विन काही थांबत नाही. अश्विन तिला न घेताच निघून जातो. आता ती रविराजशी बोलायला जाते तेव्हा रविराजसुद्धा तिच्याशी काही न बोलता निघून जातो. आता प्रिया ही एकटीच घरी येते. घरी आल्यावर घरातले सर्वजण तिथेच बसलेले असतात. आता घरात आल्या आल्या अश्विन या प्रियाच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तू एवढं खोटं कसं बोलू शकतेस, का नाही सांगितलंस तुझी आणि साक्षीची मैत्री होती? कल्पना म्हणते, अगं अशा शत्रूशी तू कशी मैत्री ठेवू शकतेस? तिचा बाप तो महिपत, त्याने यांना अटक केली होती, अश्विनचा ॲक्सिडेंट घडवून आणला होता आणि तू त्या लोकांशी मैत्री ठेवतेस? आणि तू तर म्हणतेस त्या दिवशी तू महिपतला भेटायला गेली होतीस, जाब विचारायला गेलेलीस, हे खरं आहे की खोटं आहे? हे सुद्धा खोटं बोलतेस तू. मला नाही वाटत. अश्विन विचारतो. अश्विन म्हणतो, ही खोटंच बोलत असणार मम्मा, हिची प्रत्येक गोष्ट खोटं असते आणि प्रत्येक वेळी ही स्टेटमेंट बदलत असते, बाहेर जाताना कधीही मला न सांगता जाते. मम्मा मला ना आता हिच्यासोबत राहायचंच नाही आहे, अशी खोटारडी विश्वासघातकी मुलगी नको आहे मला. ते ऐकून आता प्रियाला मोठा धक्काच बसतो. आता प्रिया डायरेक्ट खालीच कोसळते आणि तिच्या तोंडातून फेस येतो. ते बघून सगळ्यांना धक्का बसतो. आता अर्जुन सायली म्हणतात मनात की ही सुद्धा नाटकच असणार, आता अश्विन तिला नको बोलतोय ना म्हणून ही सगळी नाटकं करत असणार, सायली अर्जुन म्हणतात. आता लगेच अश्विन काहीच करत नाही. लगेच प्रताप म्हणतो, अश्विन अरे बघ काय झालंय ते तिला. मी नाही बघणार, मला असल्या विश्वासघातकी मुलीशी काहीच संबंध ठेवायचा नाही आहे. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे माणुसकीच्या दृष्टीने तरी बघ. तेव्हा आता अश्विन काहीच न बघता तिथून निघून जातो. आता कल्पना म्हणते प्रतापला, अहो दुसऱ्या डॉक्टरांना बोलवा. तेव्हा आता प्रताप दुसऱ्या डॉक्टरांना बोलवतो. आता सायली अर्जुन म्हणतात हे सगळे नाटकं आहेत आणि ते त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आता प्रियाला मोठाच धक्का बसलेला असतो. इकडे रविराज येऊन सगळं घडलेला प्रकार प्रतिमाला सांगतो आणि प्रतिमाला सुद्धा धक्काच बसतो. ती म्हणते, काय तन्वी आणि साक्षी ह्या मैत्रिणी आहेत? तेव्हा रविराज म्हणतो, हो, त्या दोघीही आधीपासूनच्या मैत्रिणी आहेत. आता प्रतिमासुद्धा हादरते. तर आता इकडे अर्जुन आणि सायली म्हणत असतात की तिला ना नाटकं करायला सांगायला नको, नाटकं खूप छान करते. त्यानंतर सायली म्हणते, अहो पण आत्ताची नाटकं असेल असं वाटत नाही आता मला, कारण किती वेळ झाली ती तशीच पडून होती. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही, तिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, ती ना मरण्याचं सुद्धा नाटक करेल. इकडे आता अश्विन हा स्वतःच्या रूममध्ये स्वतःलाच त्रास करून घेत असतो, जोरजोरात हातावर मारत असतो आणि म्हणतो, कसा कसा मी या मुलीवर विश्वास ठेवला, ज्या मुलीने माझा नेहमीच विश्वासघात केला. मी आता तिच्याशी कोणताही संबंध ठेवणार नाही, मी तिला उद्याच्या उद्या डिवोर्स देणार आहे. तर आता प्रियाची चांगलीच वाट लागलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.